नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अरणगाव ते बाबुर्डी या वाळकी रस्त्याच्या दुरुस्तीचे कामासाठी 16 डिसेंबरला शिवसेनेचा रास्ता रोको. नगर गेल्या अनेक वर्षापासून अरणगाव ते बाबुर्डी या वाळकी रस्त्याच्या दुरुस्तीचे कामाची मागणी होते आहे. दर रस्ता अत्यंत रहदारीचा आहे. येथील असणाऱ्या खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत असून अपघातामुळे येथे मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. अनेक नागरिकांना अपंगत्व आलेले आहे. तरी अरणगाव ते बाबुर्डी या वाळकी रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ करण्यात यावे, अन्यथा 16 डिसेंबरला अरणगाव वाळकी रोड येथे शिवसेनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची असेल, असे निवेदन आज जिल्हाधिकारी यांना शिवसेनेच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, विनोद साळवे, बाबाराजे शेळके, अर्जुन शेळके, विक्रम शेळके, भैया गहिले, बजरंग काकडे, सागर शेळके, अक्षय भाऊ शेळके, अक्षय कळमकर, विजय लोंढे, दत्तात्रय गावखरे, संदीप शेळके, शिवाजी शेळके, डॉक्टर किरण गाडे, भाऊसाहेब खिळे, दत्तात्रय वामन उपस्थित होते. निवेदनाच्या प्रती पालकमंत्री अहिल्यानगर, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य पोलीस अधीक्षक साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर, मुख्य कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांना देण्यात आलेले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज या ठिकाणी नगर तालुक्यातील अरणगाव ते वाळकी रोड अत्यंत दुरावस्था झाल्यामुळे निवेदन जे तयार केलेलं आहे, कारण आज जर आपण पाहिलं, त्या रस्त्याने जर तुम्ही गेलात तर रस्ता खड्ड्यातून आहे का खड्डे रस्त्यात पडलेत हेच कळत नाही. आणि रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत. काही लोक मृत्यूसुद्धा त्या ठिकाणी पावलेले आहेत. अपंगत्व कितीतरी लोकांना आहेत. काल जो ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तो ॲक्सिडेंट जो झालेला होता, त्या ॲक्सिडेंटमध्ये एक मुलाचा हात फ्रॅक्चर झाला, त्याच्या वडिलाचा जबडा तुटला एक बाजूला. आज बी विघ्नहर्ता रुग्णालयामध्ये ते ॲडमिट आहेत. असे आत्तापर्यंत एवढे अपघात झालेत, परंतु शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे शिवसेनेच्या वतीनं की जेणेकरून इथून पुढचे अपघात टाळावत आणि जे आंदोलन करणार आहोत हे एवढं मोठं आंदोलन करणार आहेत. जर आता आपण जे 16/12ची जे तारीख दिलेली आहे, 16/12पर्यंत जर काम चालू झालं नाही तर जे आंदोलन होणार आहे हे इथून पाठीमागं झालं नाही, इथून पुढे सुद्धा होणार नाही. अशा पद्धतीने आंदोलन केलं जाईल. लोकांचे जीव वाचवण्यासाठी, सर्वसामान्यांचे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी हे आंदोलन होणार आहे. म्हणून यासाठी आमचं जे म्हणणं आहे, हे जे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे जी फक्त शासनाला जाग आणण्यासाठी कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे, हे निवेदन याच्यासाठी दिलं आहे की ह्या 6 दिवसाच्या आत काम जर चालू झालं नाही तर याला पूर्णपणे शासन जबाबदार राहणार आहे. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय आनंदरावजी शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलेले आहे. बाबुर्डी घुमट, अरणगाव ते बाबुर्डी घुमट हा वाळकी रस्ता गेल्या अनेक वर्षापासून तिथं रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच लक्षात येत नाही. तिथं अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक नागरिकांना अपंगत्व आलेलं आहे. यामुळेच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन येत्या 16/12/2025ला अरणगाव येथे रस्ता रोको करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी आणि आज रस्ता तात्काळ मंजूर करण्यात यावा, हे निवेदन आज आम्ही इथं सादर केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.